नाशिकमध्ये ही परिस्थिती आहे तर पालघरमध्ये सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाहीये. इथल्या विक्रमगड तालुक्यामध्ये पाणी टंचाई प्रचंड प्रमाणात झालेली आहे. हंडाभर पाण्यासाठी 2 तास कसरत करावी लागते. सावराई गावामध्ये विहिरी कोरड्या पडल्यात. पालघर जिल्ह्यामधल्या विक्रमगड, जव्हार, मोखाडा या दुर्गम भागात प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाली आहे. विक्रमगड तालुक्यातील सावराई या गावामध्ये पाण्यासाठी महिला आणि पुरुषांना दिवस रात्र कसरत करावी लागते. विहिरीच्या तळाशी असलेल्या छोट्या खड्ड्यामध्ये अगदी थोडं पाणी शिल्लक आहे. इथल्या भीषण परिस्थितीबद्दल आणखी माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी.
पालघर जिल्ह्यातल्या दुर्गम भाग असलेला जव्हार, मोखाडा, विक्रमगड या ठिकाणी प्रचंड पाणी टंचाई आहे. मी आता विक्रमगड तालुक्यातल्या सावरई या गावात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता महिला कशा पद्धतीने अतिशय सुकलेल्या अशा विहिरीत, याच्यामध्ये आपण पाहू शकता की या विहिरीमध्ये अतिशय कमी पाणी आहे. कुठून तरी त्यांचा जो पोहऱ्या आहे पाणी काढण्याचा, त्याच्यात ओंजळभर पाणी येत आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने ह्या महिला ताई, पाणी भरायला तुम्हाला कसा काय त्रास सहन करावा लागतो? कधीपासून पाणी टंचाई आहे?
1-1.5 महिना झालाय तिथून.
1-1.5 महिन्यापासून.
आणि एक हांडा भरायला 2-2.5 तास लागतात.
एक हांडा, हे बघा, ह्या यांच्या पोऱ्यामध्ये किती पाणी आहे येतं इथे. साधारण एक हंडा भरण्यासाठी 1-1.5 तास जातोय यांना. काकी, काकी,
हं. काय बोल?
काय कसं काय पाणी भरायला कसा त्रास होतो तुम्हाला?
उन्हातान्हात.
उन्हात तान्हात भरायचा ते.
हां,
हा, थकून जावाय उन्हाचा. दोन दोन तास होत.
मग 2 तास होतात,
हं, पाणी भराय.
2-2 तास पाणी भरावं लागतंय. त्याचप्रमाणे ते नागरिक आहेत, आपण त्यांना विचारू. का काय कसं काय पाण्याची समस्या
सर, पाण्याची समस्या आहे, जवळजवळ 1.5 महिना झाला आहे. रात्रभर बाई माणसं झोपत नाही, रात्रभर चालूच असतात, कारण विहिरीत पाणीच कमी असल्यामुळे नागरिकांना पण धोका आहे ना.
रात्रभर?
पाणी नसलं तर जीवन कसं काय होईल? आम्हाला पाण्याची खूप गरज आहे साहेब.
मग ग्रामपंचायतकडून पाण्यासाठी
आजूपर्यंत काहीच नाही, आजूपर्यंत काही दिले नाही त्यांनी.
काहीच नाही.
टँकर तरी दिलं पाहिजे, पण ते आजूपर्यंत नाही दिले.
ग्रामपंचायत किंवा जिल्हा प्रशासनाकडून या संदर्भात पाहणी वगैरे केलेली आहे की नाही?
पाणी तर आजपर्यंत नाही कोणी केली.
नक्कीच या लोकांसाठी पाण्याची समस्या अतिशय गंभीर झालेली आहे, पण ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा प्रशासनाकडून यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिले जात नाही. काका, इथून साधारण धरण कोणतं आहे जवळपास?
धामणी धरण आहे, 10 ते 12 किलोमीटर.
धामणी धरण किती? मग इकडनं पाणी त्या धरणातून तिकडे शहराला जातं कुठे?
हो, या धरणातून डायरेक्ट वसई विरार, वसई विरार.
वसई विरारला.
इथून साधारण 10 ते 12 किलोमीटर अंतरावर धामणी धरण आहे आणि या धरणातून वसई विरार शहरासाठी पाणी पुरवठा केला जातो. मात्र इथे जे स्थानिक आहेत त्या स्थानिक लोकांना मात्र या धरणातून पाणी मिळत नाही. पाण्यासाठी यांना रात्रंदिवस कष्ट करावे लागतात, रात्रभर जागावं लागतंय. अशा प्रकारची पाणी समस्या असताना शासनाचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. शासनाने यांच्याकडे लक्ष द्यावं आणि तातडीने टँकरने पाणी पुरवठा करून यांची जी समस्या आहे ती सोडवावी अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांकडून होते. NDTV मराठीसाठी महेश भोयेसह मनोज सातवी, विक्रमगड.